आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक झाली. याप्रसंगी जिल्हाधिकारी जलज शर्मा, महापालिका आयुक्त मनीषा खत्री, सहाय्यक जिल्हाधिकारी RP Chavan, Omkar Pawar, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे आणि विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते. आगामी कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी GIS यंत्रणेचा वापर करावा, असे निर्देश महसूल आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी दिले होते. त्यानुसार आजच्या बैठकीत मनीषा खत्री यांनी सादरीकरण केले. GIS यंत्रणेच्या वापरासाठी निश्चित अशी कार्यपद्धती तयार करावी, त्यात सर्व विभागांचा समावेश असावा, त्यावर उपलब्ध होणारा डाटा कायमस्वरूपी संरक्षित करून ठेवावा, CCTV कार्यान्वित करताना व्हिडिओ विश्लेषकाचा वापर करावा, अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. आगामी काळातील नियोजन पाहता वाहनतळ अत्याधुनिक आणि सुसज्ज असावीत. गोदावरी नदी पात्रातील प्रदूषण थांबविण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी पात्राची नियमित पाहणी करावी आणि नदीपात्रात प्रदूषण करणाऱ्यांवर कारवाई करावी, या संदर्भात आढावा घेण्यात आला. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यातील पायाभूत सोयीसुविधा, भाविकांना उपलब्ध करून दिलेल्या सुविधांची पाहणीसाठी जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी लवकरच प्रयागराजचा दौरा करणार आहेत. Disha News bureau, Nashik.